राम राम भावांनो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना, गावठी नाना, gavthi Shankar nana यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणीनो, मी आलोय दूध घालून डेअरीला. दूध दूध डेअरीला आणि चटणी निरीला असा खेळ आहे शेतकऱ्याचा. आणि हवा काहीच कामं उरकलेले नाही आहेत घरी. गाया हवा तशाच बसलेल्या आहेत, त्यांना काहीच टाकलेलं नाही, खबडं आतमध्ये गेले पार त्यांचे. हवा इथं गवत तसंच पडेल. हां, काही काम नाही काही नाही. मग ह्या असं कसं काय चालायचं? आहे की नाही? काम केलं पाहिजे ना काहीतरी. आता मी गेलो दूध घालायला, मग काहीतरी काम तर व्हायला पाहिजे की नाही? नानी कुठे गेली? मग त्या जनावरांना चारा पण काहीतरी पाणी खाद्य काहीच केलेलं दिसत नाही, काहीच नाही. हां बाबा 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 बाबा, हा आता तुम्ही हां हवा इकडं टीव्हीवर गाणे चालू आहेत आणि मॅडम झोपलेले आहेत. हो उठा, एवढी झोप लागली का? एवढी झोप लागली? उठ उठा उठा, दातड नको काढू, उठ.
काय हो? झोपू द्या गाड्या, मला लय अंग दुखू राहिलं माझं.
हा उठून तर बैस, उठून तर बैस.
अंग दुखू देवा. <laughs> अरे देवा, काय बोला.
हा काय
काय माझ्या बहिणींना आणि भावांना दाखवत्या काय मी झोपेल होते म्हणून. हा, अहो मग आता मग अंग दुखू राहिलंय, मी सगळं काम आवरलं भावा बहिणीनं.
काय काम आवरलं? ते जनावरांना गवत टाकेल नाही, त्यांना पाणी पाजेल नाही, खाद्य घातलेलं नाहीये.
अहो तुम्हाला माहिती आहे का काही? सगळ्या गोष्टी मी केलेल्या आहे, पण तुम्हाला माहित नाही काही. तुम्हाला काय उठायचं, आयत्या किटल्या उचलायच्या आणि दुधाला जायचं. हं?
आता मा पाय दुखत होता तेव्हापासूनच ना.
अहो हा, पण मग तुम्ही काय म्हणून राहिले का गायला खाद्य घातलं का आणि गवत घातलं का? ते गवत घालायचं संध्याकाळी आहे. आता वय कुटी बिटी खाद्य सगळं झालेलं आहे, त्यांची बैठक झाली आहे.
अरे एवढे पोट आतमध्ये गेले त्यांचे म्हणीन.
आता चरायला सोडायच्या आहे मग त्या तिथून आल्यावर घालायचं राहते गवत.
बरं हा का?
हा.
बरं, जनावराचं झालं, माणसाच्या पोटाला काय केलं?
हम्म. माणसाच्या पोटाला सगळं करून ठेवलंय, पण माणसं गावातून यायना लवकर.
तुम्हाला दाखवतोच मी आता काय काय करेल दिसतंय मला. दाखव चल.
आता मी दाखवू का?
आणि मग कोण? हा बा कढईत काय
अहो कारली उकडली होती त्याच्यात.
ती एवढी काळी कस काय झाली कढई?
त्या दिवशी ते तेल जळालं होतं.
आपल्याकडं कारण नाही असं नाहीच भावानो बहिणीनो. या बायांचा खेळ असा राहतो बरं का.
हा.
एखाद दिवशी जर कालवण तिखट झालं ना तर लगेच काय म्हणणार माहितीये का?
हा.
एवढ्याच मिरच्या घातल्या होत्या, मिरच्याच लय तिखट हो. आणि कालवण तिखटच झालंच नाही ना तर लगेच एवढ्या मिरच्या घातल्या होत्या, मिरच्याच तिखट नाही. अशी तर गंमत आहे. हा
मग आता काय वेळेस होतं मावा कुठं सगळीकडूनच होतं ते काय एका दिवशी झालं.
बरं, कारलं कुठे दाखवते?
अहो, उकडून ठेवले फक्त मी.
दाखव ना.
हे बघा, इथं उकडून ठेवली फक्त.
हा बा, अख्खं कारलं जळू धर जळून गेलंय, काळा जरच झालंय ते कारलं.
उकडून जळून नाही गेलं, उकडलेलं आहे ते कारलं फक्त. आता संध्याकाळी त्याला आहे का कोरडा मसाला करून आणि परतून काढायचंय. ते तुम्हाला लय आवडत म्हणून आहे तुमच्या पुरतं.
अरे काय वाशी उरायला हो जळाल्याचा त्याचा पार.
अहो उकडलेले, उकडलेले कारले आता हे पाहिलं का, हे पाहिलं का?
हे काय, हे काय उकडलेले कारले, नोकरलेले कारले, हा जळलेलं कारलं सगळं. ये दाखव म्हणलं तुम्ही तुला. <laughs> बर, आणि दुसरं काय कालवण केलं का नुसतं कारलंच खायचंय आता?
अहो बटाटच कालवण केलं.
कुठे?
इथं झाकेली हे पा, दिसलं का?
आणि चपात्या केल्या का बाजरीची भाकरी केल्या?
चपात्या केल्या, बाजरीच्या भाकरी केल्या, मिरच्या तळल्या. अजून काय करायला पाहिजे सांगा.
मग तू झोप
अहो मग सगळं आवरलं, तुम्ही जर गावातूनच यायला तर मग काय करू? घेतलं झोप दर्शी 5-10 मिनिटं, मग अंग दुखत होतं.
आणि अंग दुखायला काय झालं? तू कोणता डोंगर पालथा केलाय तो?
अयो काही डोंगर पालथा नाही केला सकाळपासून माय.
आता आता मी तुम्हाला खरं सांगतो बरं का भावांनो बहिणीनो, याच्यातलं आहे का, याच्यातलं निम्म काम आमची मुलगी आहे का कॉलेजला जायच्या आधीच केलं बरं.
हं.
तिनं कालवणं तिनंच करेल दिसतंय आणि चपात्या तिनंच करेल दिसते.
काय बोला तर तुम्ही, असं कुठं राहत असतं का? ती फक्त आंघोळ करते, तीच तिथंच आवरायला. ती चुकीन सुद्धा आज केली नाही तर ती म्हणे मैत्रीण करून घेईन मी. तशीच गेली ती. चिव आवाज येत होती तिला, अगं चिव म्हणे, अगं दिव्या चाल चाल.
अरे काय
हं, असं कस काय हो? म्हणजे मी कामच नाही करीत का?
हा, काहीच काम करीना तू.
नाही का?
हम्म.
जाऊ द्या मग, काय आता मज्जा करते मग मी. <laughs> काय
तू बरं मला सांगा, सकाळचे 9, 9:30, 10 वाजत आले, नी झोपून घेतलं, योग्य वाटतं का हे?
आता भावा बहिणीनो,
कामदारीन बाई झोपन का दिवसा सकाळी 9 वाजताच?
अहो पण मला एक सांगा बहिणींनो, काम जर आवरलं आणि आता हे जर दूध घालून गावातून आलेच नाही तर मग लुळून घेतलेलं काय का घर टिपायला जायला पाहिजे होते का? मी माय माय घरात मी झोपले टीव्ही लावून.
हा, टीव्हीला गाणे लावले काय
हा मग गाणे ऐकले मन प्रसन्न होतं जरा. मला आवडते गाणे ऐकायला.
असं का? मग गवळणी लावायचे ना, भजनं लावायचे ना.
भजनी सकाळीच राहत्या, या राहत नाही ना, सकाळी गवळणी राहत्या, देवाचे गाणे राहत्या, कृष्णाचे राहत्या, मग ते पण आवडत्या मला.
हा का? तर भावांनो बहिणीनो जाऊ द्या, हे येडच आहे.
हा येड.
हा, तर तुम्हाला संडास बाथरूमचं काम आपलं कुठपर्यंत आलं ते दाखवतो बरं का. हे बा, इथं संडास बाथरूम घेतलेलं आहे आपण. हे बी पा, त्याच्यावर पत्रे टाकले, हे बी असं घेतलं. हां, ते फरशी बसवणारे येणार होते आज, पण ते काय आले नाही. हा बा, हे बाथरूम आहे, आतमध्ये जाऊन दाखवू, आतमध्ये जाऊन दाखवू. हा बघ, हे बाथरूम केलं. हा बघ, असं इकडून खिडकी बिडकी आहे. हे असं बाथरूम केलं आणि अशी त्याला बोळ केली बरं का एक अशी. हा बा, हा बा.
हो मग आता
हा अशी बोळ केली त्याला, थोडं सिस्टमॅटिक केलं कारण. आणि हे संडास आहे आता, संडास मराठीत बोलायचं राहतं.
टॉयलेट म्हणावं,
हा हा बाई, साधं भांडं बसवलेलं आहे. आणि इथं इकडून आहे का, हा बाई, इथं कमोड भांडं बसवायचं आहे, त्याचं सगळं करून ठेवलेलं आहे.
कोमोड म्हणा.
फरशीवाला याय ना, फरशी आणून ठेवलेली आहे. फरशी बिरशी बसवली का हे एकदम ओके मध्ये होऊन जाईल.
ओके.
आणि हे झालं का कम्प्लीट सगळं, मग लगेच
ऑपरेशनला जायचंय, दवाखान्यात जायचंय.
ऑपरेशनला जायचंय.
मग आता कसं आहे,
त्यामध्ये ते ऑपरेशनचं ध्यान जरी आलं ना मला, तरी मला नुसतं असं ओलघाल होती माझ्या छातीत.
मग आता काय करतो?
आहे की नाही?
कस काय वाटलं भावा बहिणीनं काम मग? कमेंट मध्ये नक्की सांगा बा.
नक्की सांगा बरं का कमेंटमध्ये का गावठी नानाचं गावठी संडास बाथरूम कसं वाटलं. हां, आता तसं तो असं आहे बरं का, आता आपण नाही का समजा आता रात्री मटण केलं, आपण त्यांना काय म्हणलो, या मटण खायला.
नक्की सांगा कमेंट मध्ये. हा
हा आपण का मका काढीत होतो काल, आपण काय म्हणलो, या मकाचे कणस खायला. आता संडास
अहो तसं नाही, काही नका बोलू, काही काही नका म्हणू. ते आहे ना सांगतील बुवा कसं झालं कसं नाही, कमेंट मध्ये चांगलं झालं का काही चुकलं बिकलं तर असं.
ते आहे.
हा.
अहो मी भोळा आहे ना, त्याच्यामुळे हे असं होतं.
हम्म.
तर हे असं चालू आहे आमचं.
आता कस काय वाटलं भारी?
हं? या मग बाथरूम पाहायला फक्त.
काय बाई, काही पण बोला त्या का हो, असं कुठं राहत असतं का?
हा,
बरं उद्या आपल्याला देवगडला जायचंय मग.
उद्या आम्ही देवगडला जाणार आहे. आईचं काय चालू आहे? आई आली पा. कुठे गेलता?
कुठं नाही, बसले होते.
हा बाहेर बसेल होती का?
बसले होते बाहेर. हा,
मला कसं काय दिसली नाही, मी आता आलो होतो. हा
बसले होते बाबा.
बाबा बसले होते बाबा. हा बरं आहे. तर असं चालू आहे, हे असं संडास बाथरूमचं काम आहे. आणि मी आलो तर ही झोपेल होती.
हा,
हा
मग स्वयंपाक झाला, मग झोपली असेल.
तिने केला का दिव्याने केला?
का तिनंच केला वाटतं.
हा का? ते बघ कसे 12 वाजले तोंडावर.
मग आता मी तेवढं सुद्धा तुम्ही तुमच्या मुलीलाच क्रेडिट देऊ राहिले, मग तेवढं थोडंसं तुम्ही मुलीलाच द्या.
हा का?
हा.
रुसली.
मी नाही रुसत बाई.
रुसूबाई रुसू, कोपऱ्यात घुसू.
मला कधी राग येत नाही, मी कधी रुसत नाही.
रुसूबाई रुसू, कोपऱ्यात घुसू, नवरा आला तर खुदकून हसू.
रुसून काय करायचं बरं भावा बहिणीनं सांगा बरं तुम्ही, रुसल्यावर काय करायचं? कुदकून नाही हसायचं, रडायचं रडायचं. नवऱ्या आला का रडायचं.
रडायचं का मग?
हा मग आता नवरे कसं कसं काय समजूत घालीन, मग काहीतरी आणून देईन, कुठं तरी फिरायला नेईन म्हणून रडायचं बरं का भावा बहिणीला सांग.
इथं माझा जीव चाललाय, मी उधार बाधार करून कस तरी किराणा बिराणा आणतोय.
<laughs> नाही नाही, फिरायला न्यावं लागल बाई मला.
चालेल, उद्या देवगडला जाऊ आपण.
ओके.
तर आम्ही उद्या सकाळी नेवासा तालुक्यातील देवगड इथं येणार आहे. सकाळी 8:30-9 वाजता येऊ आम्ही समजा.
हम्म.
तर तुम्ही या तिथं असले तर आम्हाला 100% भेटा, आम्हाला चहा पाजा.
हम्म. आपण त्यांना पाजू.
नाही नाही, ते पाजते ना आपल्याला चहा.
बरोबर.
हां, तर चला, आजचा आमचा असा घरगुती व्हिडिओचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.
राम राम.